नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध, सुषमा स्वराज यांचं लोकसभेत निवेदन. इतर देशात अस्थिरता निर्माण करण्याकरता पाकिस्तानचं लष्कर दहशतवाद्यांना पोसत आहे, उपराष्ट्रपतींची पाकवर टीका. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाचे वादग्रस्त नेते गायत्री प्रजापती यांना अटक. पुण्याच्या महापौरपदी भाजपाच्या मुक्ता टिळक यांची निवड, राष्ट्रवादीच्या नंदा लोणकर यांचा सेहेचाळीस मतांनी पराभव. शशांक मनोहर यांचा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार राज्यभरात आज उत्साहात साजरी. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या या गेल्या आठवड्यातल्या मागणीवरून आजही विधानसभेत गदारोळ सुरूच राहिला. मात्र या गदारोळातच सुमारे अकरा हजार कोटींच्या पुरवणी मागण्या आणि दोन विधेयकं सभागृहानं मंजूर केल्यानंतर विधानसभेचं कामकाज आजही दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. पहिल्या आठवड्यामध्ये राज्य विधिमंडळाचं शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय चांगलाच गाजला होता. याच मागणीवरून सलग तीन दिवस फारसं कामकाज न होताच सभागृह दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं होतं. या आठवड्याच्या पहिल्या दिवशीही दोन्ही बाजूनं सदस्य आक्रमक राहिल्यानं सभागृहात गदारोळ सुरूच राहिला. आज सकाळी कामकाज सुरू होताच अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी प्रश्नोत्तरं पुकारली. मात्र विरोधक आक्रमक झाले. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्थगन प्रस्ताव मांडत सरकारच्या आश्वासनावर विश्वास राहिला नसून कर्जमाफी मिळाल्याशिवाय कामकाज चालू देणार नसल्याचं जाहीर केलं. त्यानंतर गोंधळामुळे दोन वेळा कामकाज स्थगित झालं. पहिल्यांदा घोषणाबाजीत सहभागी नसलेले शिवसेनेचे सदस्य पुन्हा कामकाज सुरू होताच आक्रमक झाले आणि नंतर भाजपचेही सदस्य जागा सोडून पुढे आले. दोन्ही बाजूंचे काही सदस्य अध्यक्षांच्या आसनाजवळ गेले होते.
भूमिका आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमुक्तीबाबत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत शिवसेना ही आक्रमकपणे शेतकऱ्यांची भूमिका ही सभागृहामध्ये मांडत राहणार.
महाडचे माजी आमदार चंद्रकांत देशमुख यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव संमत करताना सभागृहात शांतता होती. मात्र त्यानंतर पुन्हा गोंधळ सुरूच राहिल्यानं अध्यक्षांनी पुरवणी मागण्या मताला टाकत संमत झाल्याचं जाहीर केलं. तर तिसऱ्यांदा तहकूब झालेलं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर तालिका अध्यक्षांनी महानगरपालिका सुधारणा आणि ग्रामपंचायत जिल्हा परिषद सुधारणा अशी दोन्ही विधेयकं मताला टाकून संमत केल्याचं जाहीर करत कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे.
याआधी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सभागृहात निवेदन करून शिक्षक महासंघानं आंदोलन मागे घेतल्याचं जाहीर केलं. बारावीच्या उत्तरपत्रिका न तपासण्याच्या निर्णयामुळे निर्माण झालेला पेच यामुळे टळला आहे. शिक्षक महासंघ आणि शासनाचा वित्त विभाग तसंच शिक्षण विभाग यांच्यात झालेल्या चर्चेनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आल्याचं शिक्षण मंत्र्यांनी या निवेदनाद्वारे स्पष्ट केलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेतही शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत कामकाज चालू देणार नाही असा पवित्रा घेत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या गोंधळातच राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करणारा ठराव चर्चेविनाच मंजूर करण्यात आलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ही विरोधकांसह सत्ताधारी सदस्यांची मागणी असल्याचं सांगत राज्य सरकार कर्जमाफीसाठी अनुकूल आहे, मात्र याचं नियोजन करून वेळ ठरवावी लागेल असं सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. यासाठी मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची बैठक घेऊन व्यवहार्य निर्णय घेण्यात यावा, ही बैठक लगेचच घेण्यात यावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कळवल्याचं पाटील यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज सव्वा बारा वाजता पाऊण तासांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज नियमित कामकाज सुरू होताच हा मुद्दा उपस्थित करत सरकारला धारेवर धरलं. संपूर्ण विधिमंडळ कर्जमाफीसाठी आग्रही असताना सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे असा आरोप मुंडे यांनी केला.
आत्ता आम्हाला कर्जमाफी पाहिजे, आम्हाला आत्ता कर्जमुक्ती पाहिजे, त्याच्याशिवाय सभा सभापती महोदय हे सभागृह चालणार नाही. ही आमची भूमिका आहे. मुख्यमंत्री बोलवतील, मिटिंग घेतील, सर्व एकत्रित बसतील, त्याच्यानंतर निर्णय हे मान्यच नाही ना सभापती महोदय. आम्हाला आम्हाला स्पष्टपणानं एकच घोषणा हवी आहे आणि ती कर्जमाफीची हवी आहे सभापती महोदय. त्याच्याशिवाय आम्ही या ठिकाणी सभागृहात चालू देणार नाही सभापती महोदय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी सरकार कर्जमाफीबाबत वेळकाढूपणाचं धोरण अवलंबत आहे अशी टीका केली. कर्जमाफीसाठी नियम तेवीस अंतर्गत ठराव आणून मतदान घ्या अशी मागणी त्यांनी केली.
विसंगत भूमिका मांडून शेतकऱ्यांच्या बद्दलची क्रूर चेष्टा करण्याचं पाप जे काही सरकारच्या वतीने होत आहे, त्या दृष्टिकोनातून आमची स्पष्टपणे भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा याच ठिकाणी त्या ठिकाणी घेण्याची भूमिका घेतली गेली पाहिजे. राज्य सरकार सुद्धा मनामध्ये प्रामाणिकपणा असेल तर ते कर्जमाफी देऊ शकतं, त्यासाठी काही केंद्र सरकारकडे हात पसरायला पाहिजे असेल का भाग नाही. आणि केंद्र सरकारकडे जर का तुमची पत इतकी मोठ्या प्रमाणात वाढलेली असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही निर्णय घेऊ शकता. निर्णय घेण्याची क्षमता तुम्ही त्या ठिकाणी दाखवणं अत्यंत आवश्यक असू शकताय. आणि म्हणूनच मगाशी मांडलेला मुद्दा हा त्या पुरता सीमित होता, तर या कर्जमाफीच्या शिवाय सभापतीमध्ये आता सभागृहामध्ये कुठलेही कामकाज होणार नाही. ही स्पष्टपणाची भूमिका आज आमच्या सर्वांची त्यानिमित्त आहे, हे मला आपल्या निदर्शनास पूर्णपणे या ठिकाणी आणायचं आहे.
काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनीही धनंजय मुंडे यांच्या मागणीला समर्थन दिलं. शेतकऱ्यांसाठी गेल्या अडीच वर्षात सरकारनं काय काम केलं याचा अहवाल द्यावा अशी मागणी विरोधकांनी यावेळी केली. त्यापूर्वी आज सकाळच्या सत्रामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणाच्या आभार प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात होत असताना विरोधक आक्रमक झाले. सरकार अल्पमतामध्ये आहे, त्यामुळे सरकारनं बहुमत सिद्ध करावं असं आव्हान देत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सकाळच्या विशेष सत्रातलं कामकाज गोंधळातच वाहून गेलं. भाजपचे प्रवीण दरेकर यांनी आभार प्रस्ताव मांडला. मात्र विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर आक्षेप घेत सरकारला बहुमत आहे की नाही हे सिद्ध होत नाही, त्यामुळे राज्यपालांचं अभिभाषण घटनाबाह्य आहे असं सांगितलं. अडीच वर्षापूर्वी जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा गोंधळातच सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव मंजूर करण्यात आला असा आरोप मुंडे यांनी केला. नारायण राणे यांनीही मुंडे यांच्या आक्षेपाला समर्थन दिलं. शिवसेनेचे रवींद्र फाटक यांनी यावेळी बोलताना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला शिवसेनेचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे विरोधक आणखीनच आक्रमक झाले. त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी सभागृहाचं कामकाज दोनदा तहकूब केलं. परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. परदेशात राहणाऱ्या भारतीयांवर अलीकडे झालेल्या काही हल्ल्यांच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्वराज यांनी आज लोकसभेमध्ये निवेदन केलं. सरकारनं अमेरिकेत भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा जलद रीतीनं तपास करण्याची मागणी अमेरिकेकडे केली असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही या घटनांचा तीव्र निषेध केला आहे अशी माहिती स्वराज यांनी दिली.
विदेशों में बसे भारतीय डायस्पोरा की सुरक्षा तथा संरक्षा हमारी सरकार की सर्वोच्च प्राथमिकता है. हम अमेरिकी सरकार के साथ लगातार बातचीत कर रहे हैं. किसी भी आपातकालीन मुद्दे के समाधान के लिए हमारे दूतावास तथा कौंसुलावास स्थानीय भारतीय समुदाय के दलों के साथ निकट संपर्क बनाए हुए हैं. मैं विश्वास दिलाती हूं कि हम विदेशों में रहने वाले भारतीयों के जीवन को प्रभावित करने वाली किसी भी गतिविधि के प्रति सतर्क हैं और उनके हितों की रक्षा करने के लिए हर संभव कार्य करेंगे. कोई भारतीय बाहर संकट में हो और ये सरकार चुप्पी साध ले, ये संभव ही नहीं है. ये हमारी कार्यशैली ही नहीं है. पूरा सदन और पूरा देश इस बात का साक्षी है कि अगर एक भी भारतीय संकट में आता है तो हम चौबीस घंटे के अंदर उसकी पीड़ा का निराकरण हो, इसकी इसका प्रयत्न करते हैं. किसी भी ऐसी घटना पर सरकार कभी चुप्पी नहीं साधेगी, बल्कि जो कुछ हमसे अपेक्षित है उससे ज्यादा ये सरकार करेगी.
दरम्यान गोवा आणि मणिपूरमध्ये सरकार स्थापनेच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला. त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये कामकाज वारंवार तहकूब होत राहिलं. काँग्रेसच्या सदस्यांनी हौद्यात येऊन सरकारविरुद्ध घोषणा दिल्या. नव्या भारतासाठी शपथ घेण्याबाबत केलेल्या आवाहनाला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेचे आभार मानले आहेत. होळीच्या पूर्वसंध्येला बदलत्या भारतासाठी नऊ वेगवेगळ्या क्षेत्रात आपापल्या स्तरावर योगदान देण्याची शपथ घेण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं होतं. यातली पहिली शपथ काळ्या पैशाविरुद्ध होती.
मणिपूरमध्ये भाजपा प्रणित सरकारचे पहिले भाजपा मुख्यमंत्री म्हणून एन बिरेन सिंग आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. राज्यपाल नजमा हेपतुल्ला यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. एनपीपीच्या वाय जॉयकुमार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. एकूण आठ मंत्र्यांचा आज शपथविधी झाला. साठ सदस्यांच्या मणिपूर विधानसभेमध्ये भाजपाचे एकवीस सदस्य आहेत, तर National People's Party, Naga People's Front यांचे प्रत्येकी चार सदस्य असून त्यांनीही आपला पाठिंबा भाजपाला जाहीर केला आहे. त्याशिवाय लोकजनशक्ती पक्षाच्या एका आमदारानंही भाजपला पाठिंबा दिला आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाड जिल्ह्यामध्ये जगतियाल या भागात आज सकाळपासून सुरक्षा दलांची दहशतवाद्यांसोबत चकमक सुरू आहे. या भागात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमाराला शोधमोहीम सुरू केली. ही शोधमोहीम सुरू असताना दहशतवाद्यांकडून जोरदार गोळीबार सुरू झाला. त्याला सुरक्षा दलांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत एक पोलीस जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. सीमेपलीकडे अस्थिरता निर्माण करण्यासाठी पाकिस्तानचं लष्कर दहशतवाद्यांना पोसत असल्याची टीका उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी केली आहे. ते नवी दिल्ली इथं इंडिया फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या दहशतवाद प्रतिबंध परिषदेमध्ये बोलत होते. सीमेपलीकडे जे मोहिमा राबवतात ते पाकिस्तानी लष्कराच्या दृष्टीनं चांगले दहशतवादी असतात आणि त्यांच्याच देशामध्ये त्यांना ज्यांच्याशी संघर्ष करावा लागतो ते मात्र वाईट दहशतवादी असतात, असा टोला त्यांनी लगावला. कट्टरवादी गटांचा वापर हे पाकिस्तानचं परराष्ट्र धोरण आहे आणि नियोजनबद्ध पद्धतीनं ते राबवलं जात आहे, असं ते म्हणाले. या गटांना जे नागरिक निधी उपलब्ध करून देत आहेत ते दानधर्माच्या किंवा धार्मिक कर्तव्याबाबतच्या चुकांच्या कल्पनांना बळी पडले आहेत, असं उपराष्ट्रपती म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून महाराष्ट्राच्या दहशतवाद प्रतिबंधक पथकानं मध्य प्रदेशातल्या खरगोने या जिल्ह्यातून एकाला ताब्यात घेतलं. मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई करण्यात आली. या व्यक्तीला अद्याप अटक झाली नसून अधिक चौकशीसाठी त्याला मुंबईत आणण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. शेख असं या व्यक्तीचं नाव असून हा उच्चशिक्षित तरुण यापूर्वी अटक करण्यात आलेल्या इसिसच्या हस्तकाच्या सातत्यानं संपर्कात होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. उत्तर प्रदेशातले समाजवादी पक्षाचे माजी मंत्री गायत्री प्रजापती यांना आज अटक करण्यात आली. गायत्री प्रजापती यांच्यावर बलात्काराचा आरोप असून उत्तर प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकांच्या काळात ते फरार झाले होते. त्यांच्या अटकेसाठी पोलिसांनी वॉरंट जारी केलं होतं. प्रजापती यांना अटक केल्यानंतर आज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. त्यांना न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे.
उत्तर प्रदेशमध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांनंतर बलिया जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी समाजवादी पक्ष आणि राष्ट्रीय लोकदल पक्षाचे कार्यकर्ते आणि नेत्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. निकाल जाहीर झाल्यानंतर नारायणपूर या गावातल्या विशिष्ट समाजाच्या लोकांच्या झोपड्यांना जाळण्यात आलं होतं. या घटनेत अनेक जण जखमी झाले होते. भाजपचा सहकारी असलेल्या भारतीय समाज पक्षाचे सुहेल देव यांच्या मतदान केल्याच्या रागातून सपाच्या कार्यकर्त्यांनी आग लावल्याचं सांगितलं जात आहे. हा भाग बंसदीह मतदारसंघात येत असून या मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे माजी मंत्री राम गोविंद चौधरी विजयी झाले होते. दुसऱ्या एका घटनेमध्ये एका अपक्ष उमेदवाराच्या समर्थकाच्या झोपडीला आग लावण्यात आली होती. निवडणूक निकालाच्या सुडापोटी हे हल्ले होत असल्याचा आरोप भाजपानं केला आहे. पुण्याच्या महापौरपदी भाजपच्या मुक्ता टिळक यांची निवड झाली आहे. आज झालेल्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये मुक्ता टिळक यांना अठ्ठ्याण्णव मतं मिळाली. त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नंदा लोणकर यांना बावन्न मतं मिळाली. पुण्यात पहिल्यांदाच भाजपला महापौरपद मिळालं आहे. जिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरला मारहाण झाल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात इंडियन मेडिकल असोसिएशन या डॉक्टरांच्या संघटनेनं मोर्चा काढला. डॉक्टरांना योग्य ती सुरक्षा पुरवण्यात यावी, त्यांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागण्या यावेळी करण्यात आल्या. मोटारसायकल अपघातामध्ये जखमी झालेल्या रुग्णाच्या धुळ्यातल्या जिल्हा सर्वोपचार रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर या रुग्णावर उपचार करण्यात दिरंगाई केल्याचा आरोप करत त्याच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीमध्ये डॉक्टर रोहित मामोणकर जबर जखमी झाले होते. त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर मारहाण करणाऱ्यांना अटक करण्यात आली. त्यापैकी एका तरुणाने तुरुंगात गळफास लावून आत्महत्या केली. वाशिम जिल्ह्यामध्ये मोठे गाव इथं झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष विजयकुमार कांबळे यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी आयोगाचे सदस्य न्यायमूर्ती सी एल थूल उपस्थित होते. मोठे गाव इथं एका दलित महिलेवर बलात्कार करून तिला जिवंत जाळल्याची घटना गेल्या महिन्यामध्ये घडली होती. पीडित महिलेच्या कुटुंबाची भेट घेऊन कांबळे यांनी घटनेचा तपशील जाणून घेतला. उपस्थित नागरिकांशी संवाद साधून तपास कामात पोलिसांना सहकार्य करण्याचं तसंच शांतता राखण्याचं आवाहन केलं. साहित्य क्षेत्रातल्या प्रतिष्ठेच्या दमानी पटेल कर्मयोगी पुरस्कार देऊन ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर आ ह साळुंखे आणि अभिनेते सचिन पिळगावकर यांचा सोलापुरात सन्मान करण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या दोघांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. एक तत्वज्ञानी आणि दुसरे कसदार अभिनेते अशा दोन मान्यवरांना हा पुरस्कार प्रदान करताना अतिशय आनंद होत असल्याचं सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं.
यावेळी दमानी पटेल प्रतिष्ठानचे दमानी बिपिनभाई पटेल, कवी रामदास फुटाणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अनेक पुस्तकं, नाटकांचा हिंदीमध्ये अनुवाद करणारे उस्मानाबाद इथले माजी प्राचार्य वेदकुमार वेदालंकार यांना साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी संगीत शारदा, संगीत सौभद्र आणि कट्यार काळजात घुसली या तीन संगीत नाटकांचा हिंदीत अनुवाद केला आहे. त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. तुकाराम महाराजांच्या पाचशे अभंगांचा तुकाराम गाथा आणि महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकाचाही हिंदी अनुवाद त्यांनी केला आहे. तसंच छावा, पाचोळा यासारख्या पंचवीसहून अधिक मराठी पुस्तकांचा हिंदीत अनुवादही त्यांनी केला आहे.
छत्रपती शिवाजींचं जीवनचरित्र जे आहे ते श्रीमान योगी या कादंबरीमध्ये रणजित देसाईंनी फार सुंदरपणे, उत्कृष्टपणे रे रेखाटलेलं आहे. तर मी त्याला त्याचा अनुवाद सुरू केला. पण सर्वात श्रेष्ठ माझ्या जीवनाचं कार्य ज्याला मी समजतो व्यक्तिगत म्हणजे संत तुकाराम महाराज यांची अभंग गाथा, ज्यामध्ये चार हजार सहाशे सात अभंग आहेत. त्या अभंग गाथेला मी हिंदीमध्ये त्याचं व्याख्या, प्रत्येक अभंगाचा केवळ अर्थ मात्र नव्हे तर व्याख्या त्याची केली हिंदी वाचकांसाठी. माझा एक दृष्टिकोन जीवनातला असा राहिलेला आहे की जे जे आव्हानात्मक आहे, सरळ सो सोप्या कादंबरीचा किंवा एखाद्या पुस्तकाचा अनुवाद करा असं मला कधी वाटलं नाही. जे जे हिंदीमध्ये नाही आहे पण मराठीत उत्कृष्ट साहित्य आहे ते साहित्य हिंदी वाचकांना जावं ही माझी एक हा माझा एक मनातला निश्चय आहे.
राज्यातल्या पाच तीर्थक्षेत्रांच्या विकास आराखड्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीनं मंजुरी दिली आहे. अमरावती जिल्ह्यातलं श्री संत गुलाबराव महाराज जन्मस्थळ आणि भक्तिधाम, श्री क्षेत्र सिद्धपूर, कोल्हापूर जिल्ह्यातलं ज्योतिबा तीर्थक्षेत्र देवस्थान आणि वाशिम जिल्ह्यातलं श्री संत सखाराम महाराज तीर्थक्षेत्र या पाच देवस्थानांच्या विकास आराखड्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी शिखर समितीची बैठक झाली. या तीर्थक्षेत्रांचा विकास आराखडा बनवताना इतर पायाभूत सुविधांबरोबरच सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन, बसस्थानक आणि पोलीस चौकी यांचाही प्राधान्यानं समावेश करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. विकास आराखड्याची अंमलबजावणी करताना त्यांच्या कामाचं नियोजन आणि दर्जा याकडे विशेष लक्ष द्यावं असं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. पुण्यामध्ये काल सोलापूर भूषण आणि पुणे रत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना यावेळी गौरवण्यात आलं. चित्रपट अभिनेत्री वर्षा उसगावकर, क्रिकेटपटू केदार जाधव, सामाजिक कार्यकर्ते राजकुमार पाटील, राजाभाऊ चौरे, चंद्रकांत देशमुख यांचा सोलापूर भूषण पुरस्कार विजेत्यांमध्ये समावेश होता. सोलापूर डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन यांनी संयुक्तपणे या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. पुण्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुणे रत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उद्योजक सचिन घाडगे आणि धीरज मांझी, पर्यावरण कार्यकर्ते गोविंदराव पवार यांच्यासह विविध मान्यवरांना यावेळी पुणे रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
यांत्रिकीकरणामुळे शेती फायदेशीर होत असली तरी त्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना मर्यादा येत असतात. मात्र यंत्राचा वापर कल्पकतेनं केला तर अमर्याद फायदे मिळवता येत असल्याचं जळगावातल्या एका लहानशा गावातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यानं सिद्ध केलं आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या फेसर्डी गावातल्या संदीप पाटील या युवा शेतकऱ्याकडे वडिलोपार्जित केवळ एक एकर जमीन. या शेतीत कुटुंबाचा रहाटगाडा चालवणं शक्य होत नव्हतं. त्यातून मार्ग काढत अल्पभूधारक असलेल्या संदीपनं कृषी विभागाकडून कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदी केला. यासाठी त्याला कृषी विभागाकडून पंच्याहत्तर हजार रुपयांचं अनुदानही मिळालं. आता या ट्रॅक्टरचा उपयोग संदीपला स्वतःच्या शेतात तर होत आहेच, शिवाय इतरांच्या शेतातही ट्रॅक्टरनं काम करून तो आपल्या कुटुंबाचं जीवनमान उंचावत आहे.
सहा लोकांचं कुटुंब असल्यामुळे मी ते काही घरात भागत नसल्यामुळे मी ट्रॅक्टर घेतलं. ट्रॅक्टर घेतल्यानंतर पेरणी यंत्र, रोटा टिलर वगैरे आंतरमशागत सर्व केलं आहे. त्याच्यातनं मी नव्वद दिवसात स- साडेतीनशे एकर जमीन पेरले. या ह्याबद्दल कृषी विभागाचे फार आभार आहे.
राज्य सरकारच्या योजनेच्या साथीनं शेतीला दुय्यम व्यवसायाची जोड देत संदीपनं इतर शेतकऱ्यांपुढे आदर्श ठेवला आहे.
शेतीसोबत पूरक जोडधंदा करून आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रयत्न सुरू असतात. वाशिम जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्रित प्रयत्नातून दुधाच्या विविध पदार्थांचं उत्पादन सुरू करून प्रगतीची वाटचाल सुरू केली आहे. वाशिम जिल्ह्यातल्या फाळेगाव इथं जनसेवा मंडळाचे अध्यक्ष बालाजी कोरडे यांच्या पुढाकारानं दूध प्रक्रिया केंद्र सुरू करण्यात आलं आहे. नाबार्डच्या ग्रामीण सहायता निधी अंतर्गत आठ लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचं अनुदान उपलब्ध झाल्यानं वाशिमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं आहे. या प्रक्रिया केंद्रात दही, पनीर, तूप, श्रीखंड आणि आईस्क्रीम यासारख्या पदार्थांचं उत्पादन होत आहे. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्याबरोबरच ग्राहकांना दर्जेदार दूध उत्पादन उपलब्ध झाली आहेत. त्यामुळे या भागातले शेतकरी आणि ग्राहक दोघेही सुखावले आहेत.
चारशे लिटर दूध संकलन केले जाते. चार गावातून शेतकरी इथं दूध घेऊन येतात आणि दुधाचा जास्तीत जास्त भाव याच्यामुळे दिला जातो की थेट शहरात विक्रीला जातात. विक्रीला थेट ग्राहकापर्यंत गेल्यामुळे याचा जो मोबदला आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्याला मिळतो.
या दुधाची कमाल म्हणजे एवढी चांगली आहे की दूध एकदम स्वच्छ, निर्मळ आणि त्याची साय पण चांगली येते आणि दर्जेदार दूध आहे. हे आम्ही ही डेअरी जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून आम्ही बाहेरचे दूध घेणं बंद केलेलं आहे आणि दर दर तर एकदम योग्य आहे.
रुपयाच्या मूल्यातली तेजी आजही कायम आहे. सकाळच्या सत्रामध्ये डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया अडतीस पैशांनी वधारून त्याचं मूल्य प्रति डॉलर पासष्ट रुपये चव्वेचाळीस पैसे झालं. भाजपाला उत्तर प्रदेशामध्ये मिळालेलं दणदणीत यश आणि सकारात्मक बृहत आकडेवारी यामुळे वित्तीय बाजारांमध्ये उत्साह आहे. शेअर बाजारांमध्ये कालच्या उच्चांकानंतर आज विशेष चढउतार दिसत नाही. दुपारच्या सत्रामध्ये मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आठ अंकांची घसरण होऊन तो एकोणतीस हजार चारशे छत्तीस अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी मात्र आठ अंकांच्या वाढीसह नऊ हजार पंच्याण्णव अंकांवर होता. राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या मागण्यांबाबत राज्य शासन सकारात्मक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. जीवनदायी आरोग्य योजनेच्या धर्तीवर या कर्मचाऱ्यांसाठी वेगळी योजना आणण्याचा विचार केला जाईल, असं ते म्हणाले. अनुकंपा तत्वावरील सेवा भरती विना अट करावी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलांना सेवेत सामावून घ्यावं, रिक्त पदं तत्काळ भरावी, सातवा वेतन आयोग लागू करावा या विविध मागण्यांवर यावेळी चर्चा करण्यात आली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाचा शशांक मनोहर यांनी राजीनामा दिला आहे. वैयक्तिक कारणामुळे ते पायउतार झाले असल्याचं वृत्त आहे. गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये त्यांची या पदावर बिनविरोध निवड झाली होती. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटनेचे ते पहिले स्वायत्त अध्यक्ष बनले होते. यापूर्वी ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदावर कार्यरत होते. जगमोहन दालमिया यांच्या निधनामुळे मनोहर यांना या पदाची जबाबदारी दुसऱ्यांदा सोपवण्यात आली होती. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची दोन वर्षासाठी निवड झाली होती. मात्र केवळ नऊ महिने या पदावर काम केल्यावर मनोहर यांनी राजीनामा दिला. आज जागतिक ग्राहक दिन. ग्राहकांच्या अधिकारांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष जॉन केनेडी यांनी पंधरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी अमेरिकी काँग्रेससमोर ग्राहक हक्क जपणारे चार मूलभूत अधिकार मांडले. संयुक्त राष्ट्रांनी या चार अधिकारांचा आठ अधिकारांमध्ये विस्तार केला आणि कन्झ्युमर इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय ग्राहक संघटनेनं हेच अधिकार सनद म्हणून स्वीकारले. तेव्हापासून पंधरा मार्च हा दिवस जागतिक ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहकांची कोणत्याही प्रकारे फसवणूक होऊ नये आणि फसवणूक झाल्यास त्याबाबत दाद मागता यावी यासाठी हे अधिकार आहेत. त्यांचा योग्य प्रकारे वापर करण्यासाठी विविध सामाजिक संघटनांकडून ग्राहकांना मार्गदर्शन करण्यात येतं. तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे सत्त्याऐंशीवी जयंती आज साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर शिवसेनेच्या वतीनं शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिवजयंती उत्साहात साजरी होत आहे. विविध ठिकाणी शिवप्रतिमेचं पूजन करून शिवरायांना अभिवादन करण्यात आलं.
मुस्लिम मोहल्ल्यातले मुस्लिम बांधवही उत्साहात शिवजयंती साजरी करत असून सायंकाळी काही ठिकाणी मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं आहे. हवामान. लातूरात आज सकाळपासून दोनदा पावसाच्या हलक्या सरी झाल्या. सध्या तिथे उघडीप आहे. येत्या छत्तीस तासामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध, सुषमा स्वराज यांचं लोकसभेत निवेदन. इतर देशात अस्थिरता निर्माण करण्याकरता पाकिस्तानचं लष्कर दहशतवाद्यांना पोसत आहे, उपराष्ट्रपतींची पाकवर टीका. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाचे वादग्रस्त नेते गायत्री प्रजापती यांना अटक. पुण्याच्या महापौरपदी भाजपच्या मुक्ता टिळक यांची निवड, राष्ट्रवादीच्या नंदा लोणकर यांचा सेहेचाळीस मतांनी पराभव. शशांक मनोहर यांचा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार राज्यभरात आज उत्साहात साजरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.